तर तुम्ही क्लिप बघितली, आम्ही क्रिसमस मार्केटला गेलो होतो. तर स्पेशली क्रिसमस मार्केटमध्ये लहान मुलांना कसं हॉट चॉकलेट प्यायची खूप इच्छा असते आणि लहान मुलं आवड. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. दुपारचे 12 वाजलेले आहे आणि आत्ता ब्लॉगला मी सुरुवात करत आहे, कारण की आत्ता थोडीशी मी निवांत झालेली आहे. सोमवार आणि मंगळवार माझी खूप धावपळ असते आणि आज मनोज सकाळीच गेलेले आहे बिझनेस मीटिंगला आणि 5:15लाच ते निघाले. 4ला उठले होते सकाळी. मग त्यांच्या नाश्त्याचं सोबत त्यांना मी कट सँडविचेस दिलेले आहे. त्यांना कट सँडविच खूप आवडतं म्हणून मग मी ते देते. दुसरा नाश्ता देण्याचा विचार केला तर खूप गार होऊन जातो, पण सँडविचचं एवढं लक्षात येत नाही किंवा असं खूप गार झालेले आहे किंवा टेस्टी लागत नाही असं होत नाही आणि ते हेल्दी पण आहे. तेच परिबेलाला सुद्धा टिफिनला दिलेलं आहे आणि याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. हेल्दी आहे खूप. सँडविचेस आपण वेगवेगळे बनवत असतो, पण कट सँडविच पण नक्की बघा करून छान लागतं आणि मुलांनासुद्धा टिफिनमध्ये तुम्ही देऊ शकता. बेलाला त्यानंतर मग मनोज गेल्यानंतर मग परी बेलाचं आवरलं, बेलाला स्कूलला सोडायला गेले, त्यानंतर परी गेली स्कूलला, त्यानंतर परत मग घरी आल्यानंतर घरातलं आवरलं, माझं आता मी आवरलं, साईड बाय साईड स्वयंपाकसुद्धा करायला सुरुवात केलेली आहे. बेला येईल आता थोड्या वेळात आणि तिलासुद्धा घ्यायला जायचं आहे मला. तर सोमवार आणि मंगळवारी तुम्हाला सांगितलं थोडीशी धावपळ असते. आज परीची संध्याकाळी बॅडमिंटनची प्रॅक्टिससुद्धा आहे संध्याकाळी 4 वाजता. म्हणजे आता परत बेला जेवण करून जेव्हा जाईल तर तिला जायचं आहे फॉरेस्टला, तर सोबत परत मला एखादा टिफिन द्यावा लागणार तिला. तर असं असतं आणि टाईम टेबल मला माहिती आहे, त्यामुळे कसं मी प्रिपेअर असते त्या गोष्टीसाठी आणि मग काय काय बनवायचं तर पटापट मी करण्याचा प्रयत्न करते. आणि काल आम्ही गेलो होतो ॲक्च्युली क्रिसमस मार्केटला. काल संडे होता तर संध्याकाळी आम्ही गेलो होतो क्रिसमस मार्केटला आणि तिथलं थोडंफार मी शूट केलेलं आहे. म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा शेअर करते. आणि परिबेलाने खूप एन्जॉय केला तिथे, राईड होती मस्त. त्यानंतर मग त्यांच्या आवडीचं जे फूड आहे ते त्यांनी एन्जॉय केलं आणि आम्हीसुद्धा त्या दोघींसोबत मस्त टाईम स्पेंड केला. कारण की मनोजला आज जायचं होतं बिझनेस मीटिंगसाठी, तर मनोज म्हटले कोमल आपण त्यांना घेऊन जाऊ क्रिसमस मार्केटला. आणि आजचा जो दिवस आहे ते मी तुमच्यासोबत नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करणार, कारण की मनोज जेव्हा जातात बिझनेस मीटिंगला तेव्हा कसं आम्ही तिघीच असतो, तर त्यामुळे कसं आमचा टाईम तर निघूनच जातो. मनोज पण असायचे तर मग त्यांचं कामातच असायचं, पण मग जेवणाचं कसं मनोजचं वेगळं बनवावं लागायचं कधी कधी मनोजच्या आवडीचं. आमचं असलं तर कसं परिबेलाचं माझं आमच्या तिघींची आवड आहे ती थोडी वेगळी आहे. म्हणजे कधी कधी त्यांना असं खूप स्नॅक्समध्येच खूप आवडतं खायला. तर बघूया काय होतं ते, तसं मी तुम्हाला दाखवेन. तर आम्ही क्रिसमस मार्केटवरनं निघालो, तिथून मी सुंदर अशा कोथिंबीर जुड्या घेऊन आली होते.
तिथे मोस्टली संडेला काय होतं, सगळे जे दुकान आहे ते बंद असतात, पण जे टर्किश दुकान असतात ना ते चालू असतात संडेच्या दिवशी. तर तिथे छान कोथिंबीर मिळते आणि बाकीच्या शॉपमध्ये कोथिंबीर थोडी महाग मिळते, पण त्या शॉपमध्ये कोथिंबीर स्वस्त मिळते. म्हणून मी कोथिंबीर घेऊन आले होते. तर म्हटलं चला आज विचार करते कोथिंबीर वडी बनवते, कारण की काल रात्रीच परी मला बोलली तू कोथिंबीर घेते तर कोथिंबीर वडी बनव. बघूया आज जर पॉसिबल झालं तर आज बनवणार, नाही तर उद्या बनवणार. चला आता मी बेलाला घ्यायला जाते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. संध्याकाळचे 6:30 झालेले आहेत आणि आम्ही चाललो आहोत क्रिसमस मार्केटला. आणि आमच्या घराजवळचा जो एरिया आहे तिथे छान असं क्रिसमस मार्केट भरतं आणि परिबेलाला तिकडे घेऊन जायचं आहे. तर म्हटलं चला आज सुट्टी आहे आणि सर्व जाऊ तिथे, मस्त मजा करूया. आणि ही जी वाईब असते ना डिसेंबरची, क्रिसमस आणि क्रिसमस मार्केट, ती खूप भारी असते, कारण की सर्वीकडे असं लाईटिंग्स वगैरे असतात आणि भारी वाटतं ते बघायलासुद्धा. आणि ते मी तुमच्यापर्यंत नेहमी पोचवत असते, दरवर्षी दाखवत असते. तर आता तिथे जाते मी आणि या वर्षीचं क्रिसमस मार्केट आहे ते मी तुम्हाला दाखवणार. चला, आम्ही गाडी पार्क केलेली आहे आणि आता आम्ही चाललो आहोत जिथे क्रिसमस मार्केट आहे आणि 1 मिनिटाच्या अंतरावर आहे. 1 मिनिटं पण नाही, समोरच आहे. चला, <laughs> हे आहे क्रिसमस मार्केट. घेऊ आपण. चला, ओनली कॅश 3 युरो आहे आणि 2 तिकीट घेतले तर 5 युरो. हे बघ, परिबेलासाठी फ्रेंच फ्राईज घ्यायला आले मी. फ्रेंच फ्राईज आणलेले आहे. <laughs> आता मी हॉट चॉकलेट आणते तुम्हाला. ओके. परीला खूप दिवसापासून नूडल्स खायचे होते, तर फायनली व्हेज नूडल्स मिळाले इथे. एन्जॉय नूडल्स, फ्रेंच फ्राईज. हॅपी बसते इथे वरती बसते. हॅपी. थांब थांबा, मी मध्ये देते म्हणजे तुम्हाला खाता येईल. ओके, चिली सॉस आहे. हॉट चॉकलेट्स आणलेले आहे परी बेलासाठी. जास्त गरम नाही का? बेलाला फिशवर बसायचं होतं, बसली बेला. थंडी वाजते, ते गार असत, आता गरम होईल. घे तिकीट घे.
हा, गुड. छान छान. परी कप मध्ये बसलेली आहे, हा ना?
हा, ते स्पिन होलं त्यावेळी हे लूज होलं, त्यामुळे हे लगेच झालं.
हा बाबू, ते आपोआप चालू झालं होते, फिरणार बाबू ते. ओके, ते तिकीट्स घ्यायला येतील ना, मग त्यांना तिकीट्स देऊन टाक. हा, बाय बे परी. इकडनं नूडल्स घेतले होते आम्ही, खूप छान होती टेस्ट. आणि इथे वॉफल्स वगैरे आहे. मनोज निघाले परत जाण्यासाठी बिझनेस मीटिंगला. सकाळचे 5 वाजून 20 मिनटं झालेले आहेत, तयारी झालेली आहे त्यांची. सकाळी 4:30 वाजताच उठले ते आणि यावेळेस तो खूप लवकर जाते, नाही तर नॉर्मली 7:30 वाजता निघायचे ते.
हो, पण यावेळी थोडी लवकर मीटिंग आहे माझी तिथे, त्यामुळे लवकर पोचावं लागेल.
हो ना.
चालेल, काळजी घ्या.
हो.
मग भेटू आपण काही दिवसानंतर.
हो. आणि इथे मी त्यांना ब्रेकफास्टमध्ये दिलेलं आहे बनवून. जबरदस्त थंडी आहे. पाऊस पण पडला मगाशीच. काळजी घ्या. बाय. एवढं आता 3.5 तास ड्राईव्ह करायचं, मध्ये थांबतील ते. बेलाला जस्ट घेऊन आले मी आणि आलेल्या म्हणते पप्पा कुठे? सकाळी विचारलं नाही ना, आता विचारते. लगेच गिफ्टचं पडलं तिला, काय घेऊन येणार आहे का नाही मॅडम. तर मी बनवलेला आहे व्हेजिटेबल पुलाव आणि ही व्हाईट कलरची कढी आणि खिचडीसोबत किंवा पुलावसोबत छान लागते. अजून मीठ टाकलेलं नाही आहे मी, कारण की दह्याची केली आहे. छान उकळू दिली ना, नंतर मग मी मीठ टाकणार. छान असा व्हेजिटेबल पुलाव झालेला आहे, तुम्ही बघू शकता. भरपूर अशा भाज्या मी ॲड केलेल्या आहे त्यामध्ये आणि मोकळासुद्धा झालेला आहे. हा छान मी मिक्स करून घेते. थांब बाबू, तुम्ही बघू शकता किती मोकळा झालेला आहे.
चला आता आम्ही जेवण करायला बसतो. तर तुम्ही क्लिप बघितली, आम्ही क्रिसमस मार्केटला गेलो होतो. तर स्पेशली क्रिसमस मार्केटमध्ये लहान मुलांना कसं हॉट चॉकलेट प्यायची खूप इच्छा असते आणि लहान मुलं आवर्जून पितात. स्पेशली थंडीमध्ये कसं छान वाटतं, गरम गरम असतं आणि वातावरण एकदम गार असतं, तर मग प्यायला चांगलं वाटतं. तर मग मी काय केलं, मला पण हॉट चॉकलेट खूप आवडतं आणि काल मी हॉट चॉकलेटच घेतलं होतं आणि मी हे कोको पावडर घेऊन आलेले आहे. स्पेशली परिबेलाला जेव्हा प्यावंसं वाटलं थंडीमध्ये हॉट चॉकलेट, तर मग मी विचार केला त्यांना बनवून देऊ. आणि आत्ता मला प्यायची इच्छा झाली, बेलाला जस्ट सोडलं मी आणि इतकी थंडी आहे ना, असं म्हटलं चला आपण आहे ना हॉट चॉकलेट बनवूया माझ्यासाठी आणि परिबेला येतील तेव्हा मग त्यांच्यासाठी मी संध्याकाळी बनवणार किंवा रात्री झोपण्याच्या अगोदर बनवणार आणि तेव्हा पिलं तरी काहीच हरकत नाही. आणि मी चॉकलेट सिरपसुद्धा घेऊन आले, हे बघा चॉकलेट सिरपसुद्धा घेऊन आले मी. तर मी काय करते, हा जो डब्बा आहे ना यामध्ये मी ही पावडर भरून ठेवते, जेणेकरून मग कसं मला पाहिजे तेव्हा घेता येईल. एक मिनटं मी हां, आणि याच्यामध्ये शुगर पण आहे ऑलरेडी, म्हणजे याच्यामध्ये वेगळी शुगर ॲड करायची गरज नाही पडणार मला. आणि काल ना एवढी थंडी वाजत होती, काल ॲक्च्युली खूप जास्त थंडी होती रात्री जेव्हा आम्ही घेऊन गेलो ना परिबेला क्रिसमस मार्केटला, आणि ते हॉट चॉकलेट घेतलं पण वातावरणच एवढं गार होतं तर ते लगेच असं कोमट पण झालं. मग प्यायला छान वाटत होतं पण ते एकदम गार होऊन गेलं होतं. तर म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही, घरात पण बनवू शकतो. आणि हे सिरप कसं ग्लासमध्ये ना थोडंसं असं टाकून आणि मग थोडंसं त्यामध्ये हॉट चॉकलेट टाकल्यावर कसं छान वाटणार, दिसायला पण चांगलं दिसतं ते. जेवढं लागतं तेवढं घ्यायचं, म्हणजे ग्लासभर, आणि त्यामध्ये ही पावडर ॲड करायची आणि थोडंसं मिक्स करायचं, हलकंसं उकळवायचं, झालं, that's it. ते थोडंसं गरम झाल्यावर आपण ॲड करू. आणि मी काय करते, हा जो ग्लास आहे ना, हे बघा, हे जे आहे ना यामध्ये काय करते, हे चॉकलेट सिरप टाकते मी. थांब, कसं ओपन करू, एक मिनिट, इथून ओपन करायचं आहे, बघा होल करायचं आहे की नाही आहे हे ना, हे बघा असं करते, निघते ते ना थोडंसं असं चारी बाजूने.
अशी डिझाईन करून घेतली बघा याला. आणि मस्त आता मी ही कोको पावडर टाकते आणि मिक्स करून घेते. इतकं मस्त लागतं ना हे. म्हणून म्हटलं मी आता घेतेच ही कोको पावडर, म्हणजे जेव्हा वाटेल तेव्हा आपल्याला पण पिता येईल, परिवाराला पण बनवून पिते. मी ना आता मूवी बघणार आहे, शक्यतो वेळ मिळत नाही मला मूवी बघायला. आता बेलाला तर आता 1:45 झालेले आहे, 3:30 आहे, 3:30ला मी निघणार तिला स्कूलला घ्यायला जाणार तेव्हा. पण एक मूवी आलेली आहे साऊथ इंडियन आमरण म्हणून, आणि इन्स्टाला मी इतकी बघितली ती, म्हणजे त्याचे छोटे मूवीचे जे सीन आहेत ते, परत ते सॉन्ग इतकं कंटिन्यू चालू आहे आणि ती सुपर डुपर हिट झाली. आमरण मूवी आहे साऊथ इंडियन आणि आर्मी बेसवर आहे. जो हिरो आहे तो आर्मीमध्ये असतो आणि ती आता टीव्हीला आलेली आहे. म्हणजे आमच्याकडे जे चित्रम टीव्ही आहे ना, तिथे रिलीज झालेल्या मूवी आहे ना येतात. मग ते साऊथ इंडियन जरी मूवी असेल तरी पण ती हिंदी डबमध्ये असतात आणि हिंदी मूवी सुद्धा येतात. तर काल ती मूवी आली त्या चित्रम टीव्हीवर. तर आता मी बघणार आहे, मस्त हॉट चॉकलेट मी पिणार आहे आणि पिता पिता मस्त ती मूवी एन्जॉय करणार आहे. त्याच्यानेच पकडते मी. हे बघा, हे आवरून घेते मी. पण हे बघा, तुम्ही सुद्धा या मस्त हॉट चॉकलेट प्यायला. हे बघा, तुम्हाला दाखवते, असे मूवीज येतात. हे बघा, इथे जिगरा पण आलेला आहे, विकी विद्या का वो वाला व्हिडिओ पण आलेला आहे, परत मग आमरण मूवी पण आलेला आहे. ते बघा, हा मूवी सध्या खूप खूप फेमस झालेला आहे. तर आता मी बघते, अर्धा आत्ता बघणार, अर्धा अर्धा नंतर बघणार मी. आणि सई पल्लवी जी हिरोईन आहे तिची पण ॲक्टिंग खूप चांगली आहे. आणि ते हॉट चॉकलेट जस्ट निघाले मी आणि कॅप घातलेली आहे मी, कारण की खूप जबरदस्त थंडी आहे आणि हवा लागल्यामुळे काय होतं मग एकदम डोकं दुखायला लागतं. आणि ही बेलाची जी स्कूटर आहे, हे बघा ही स्कूटर आता मला ही घेऊन जावी लागणार, कारण की सकाळीच मला म्हटली का येताना स्कूटर घेऊन ये, नाही घेऊन गेले तर मग रडत बसणार ती. मग स्कूटर चालवता चालवता कसं आम्ही लवकर येऊन जाऊ असं. आणि मनोजचा काय सकाळपासून फोन नाही आला. जेवण करायला गेलो तर तेव्हा फोन आला होता, कारण की नऊला जशी मीटिंग स्टार्ट झाली होती तर मग ती लंच टाईमपर्यंत होती. त्यानंतर लंच केला आणि लगेचच मग परत कंटिन्यू मीटिंग्स आहेत त्यांच्या, त्यामुळे अजून तरी फोन नाही आला. पण सगळं संपल्याच्या नंतर कॉल येईल. आणि मी आता बसची वाट बघते आणि पटकन जाईल, मी 5 मिनिटात पोहोचून जाणार.
बोलते तर माझ्या तोंडात अशी वाफ निघते. असं वातावरण असलं का चांगलं वाटतं, पण थंडी खूप असते ना, त्यामुळे कधी कधी ना असं इरिटेट होतं. जस्ट घरी आले आणि बेलाला आता मी आंघोळ घालायला घेऊन चालले, कारण की फॉरेस्टला गेली होती. पूर्ण जॅकेट, तिची पॅन्ट पूर्ण मातीने भरली आणि म्हटलं चल पटकन लवकर आंघोळीला. आणि तिचे जे कपडे होते, जॅकेट आणि पॅन्ट, लगेच वॉशिंग मशीनमध्ये मी लावले वॉश करण्यासाठी. आता तिचं आवरून घेते मी, म्हणजे तिला सुद्धा फ्रेश वाटणं. पूर्ण चिखलनी माखली होती ती. बेलाची छान आंघोळ झाली, फ्रेश वाटते आता. काय झालं, दमली का? ये माझ्याजवळ. बेलाला राग आला कारण की मी तिला ओरडले, कारण की इतकं जॅकेट तिने खराब करून टाकलं होतं. म्हटलं कसं काय झालं, तर म्हणे मी स्लाईडवर खेळत होते आणि ते आता पाऊस पण चालू आहे आणि माती पडली असेल, त्याच्यामुळे तर स्लाईडवर एवढी माती होती आणि त्याच्यावर ती ना खेळत होती. आणि इतकं म्हणजे अक्षरशः आतापर्यंत एवढं जर तिचं जे जॅकेट आहे कधी खराब झालं नव्हतं. आणि आता बोलली तर राग आला तिला. आणि त्या दिवशी पण आहे ना, तुम्ही विचार करत होते ना का हिला का बरं राग आला, तू व्हिडिओ एंड करत होती आणि तू हसत होती. तर ॲक्च्युली मी तिला हेअरकट करायचा का तुला त्याबद्दल विचारलं होतं, म्हणून तिला राग आला होता. कारण की तिला हेअरकट करायचं म्हटलं का तिला प्रचंड राग येतो. आणि तिचं असं म्हणणं होतं, तुम्हाला विचारलंच का हेअरकट करायचं, म्हणून तो सकाळपासून तर रात्रीपर्यंत तिला तो राग तसाच होता, अजिबात कमी झाला नव्हता. दुसऱ्या दिवशी ती नॉर्मल झाली. त्या केसांबद्दल कोणी काय बोलायचं नाही, तिला खूप राग येतो. तर म्हटलं चल जवळ घेते तुला. आता छान आहे बघा, पोनी बांधली छान. आणि जेवण करते ना, फ्रूट खाते, काय खाते मग? तुला नाही माहिती. चल आता थोड्या वेळात परी येईल आणि तिचं बघते, मग तिचं पण आवरायचं आहे. तिला पण बॅडमिंटन क्लासला घेऊन जायचं आहे. ती आल्याच्या नंतर तिला जेवायला द्यायचं आहे. बेला मॅडम आली आणि तिने आल्यानंतर बनाना खाल्ला. तिला म्हटलं, मी विचारलं होतं जेवायचं का नाही, तर म्हणे एक फ्रूट खा, तर नाही म्हटले. तर मग नंतर मध्ये मी बनाना खाते, बनाना खाल्ला आणि 5 मिनिटानंतर लगेचच ती झोपली. माझ्याजवळच होती आणि बसली होती आणि बसल्या बसल्या लगेचच झोपली. तिच्यामुळे परीला बॅडमिंटन क्लासला घेऊन जाता आलं नाही. काय गं परी? ठीक आहे, आपण उद्या जाऊ, कारण की आता ती झोपलेली ना बाबू, मग तिला आपण असं झोपेमधून पण घेऊन जाऊ शकत नाही ना. It's okay, आपण उद्या जाऊ.
ओके.
आणि आजचा दिवस कसा गेला? छान गेला. आणि व्हेजिटेबल जो पुलाव बनवला होता तो परीला खूप आवडला, हो ना परी? परीचा फेवरेट आहे, ऑल टाईम फेवरेट आहे परीचा. आणि आता सॉंगला मग तिचा डान्स करणं चाललंय. म्हटलं थोडासा कर डान्स आणि त्यानंतर मग स्टडी कर. परी आल्याच्या नंतर आम्ही सगळे तयारी करायला सुरुवातच केली होती. म्हणजे मी तर तयारच होते, मला काय फक्त जॅकेट घालायचं होतं आणि निघायचं होतं. पण मग बेला झोपली तर म्हटलं आता ती एवढी दमलेली आहे, 2 टाईम स्कूल होती तिची, त्यामध्ये ती फॉरेस्टला पण गेली होती आणि फॉरेस्टमध्ये पण खूप चालावं लागतं.
तर म्हणून ती एकदम दमून जाते. जेव्हा पण मी तुम्हाला नेहमी सांगते व्हिडिओमध्ये, 2 टाईम स्कूल असली का बेला खूप दमलेली असते. आणि मग कडक कडक पाणी एकदम आंघोळ घातली तिला, ती चिखलाने पूर्ण माखली होती, तर तिला एकदम असं फ्रेश वाटलं असेल आणि नंतर थोडंसं दमल्यासारखं पण झालं असेल. आंघोळ वगैरे झाल्याच्यानंतर कधी कधी असं होतं ना का आता छान झोपून घ्यावं, तर तिला तसंच झालेलं आहे. आता ती उठेल तरी पण, आता किती वाजलेले माहिती का? 6 वाजून 10 मिनटं झालेले आहे. ती उठणार एका तासाने. तिला जेवायला देणार, जेवण नाही केलं तर तिने मी तिला दूध देणार आणि परत ती झोपणार. परी म्हणते मम्मा मला हॉट चॉकलेट बनवून दे, तर म्हटलं थोड्या वेळाने बनवते 15-20 मिनटानंतर, कारण की आता 15-20 मिनटं अगोदरच, 15 नाही अर्धा तास अगोदर तिचं जेवण झालेलं आहे. म्हणतं देते तुला 10-15 मिनटानंतर बनवून. आणि तिला पण खूप आवडलं होतं कालचं, म्हणूनच मग मी आवर्जून ते चोको पावडर घेऊन आली होती. आणि मनोजचा आता अजून काय फोन आलेला नाही आहे, 6:15 झालेले आहेत, अजून त्यांच्या मीटिंग्स चालू आहे. मी जस्ट मेसेज केला त्यांना, ते मध्ये अजून मीटिंगमध्येच आहे कोमल, आता मीटिंग संपल तेव्हा ते फोन करतील मला. आणि जेवणाचं काय नाही, भरपूर व्हेजिटेबल बिर्याणी होती, सकाळी जास्तच बनवली होती आणि कढी पण आहे. आणि परत काय भूक लागली तर परी बेलासाठी मी बनवणार परत, जर त्यांना भूक लागली तर. आणि बघूया, आज एवढं जेवण होतं ऑलरेडी, म्हणून मग मी काय कोथिंबीर वडी बनवलेली नाही आहे, म्हटलं उद्याच बनवते मी, कारण की काय होतं जास्तीचं बनवून ठेवतं आणि ते वेस्ट होऊन जाईल, ते जास्त खाणार पण नाही. आणि त्यापेक्षा म्हटलं उद्याच फ्रेशमध्ये बनवूया. आणि काय सगळं तर आवरलेलं आहे, काय जास्त काय आवरायचं नाही आहे. तर बघूया आता, परी बेलाचे कपडे झाले असतील वॉशिंग मशीनमध्ये, ते आता मला ड्राय करायला ठेवायचे आहे. ते झाल्यानंतर मग काय नाही, परी बेलासोबतच मी छान गप्पा मारणार. दोघांची स्टडी, ही तर झोपली पण परीची स्टडी घ्यायची आहे तर ती घेणार. आणि हा आजचा दिवस संपून गेला. असे पटकन दिवस निघून जातात ते कामामध्येच. पण आज तुम्हाला सांगू का रिलॅक्स होते, कारण की परीची आता बॅडमिंटन क्लास, परीला आज घेऊन जायचं नाही म्हणून थोडीशी मी रिलॅक्स आहे. अदरवाईज मग होते धावपळ माझी. आणि थंडी तर भरपूर आहे, भयानक थंडी आहे. तर चला आता थोडंसं बसते मी, तिला हॉट चॉकलेट बनवते आणि बोलते तुमच्यासोबत. परीसाठी आता हॉट चॉकलेट बनवते. हे बघा, असं थोडंसं आहे ना, असं चॉकलेट सिरप टाकलं ना त्यामुळे चांगलं वाटतं त्याला. परी हे घे.
Thank you.
गरम आहे हा खूप. काल सारखं वाटतंय का थोडंसं त्याचा स्मेल है ना? पण गरम आहे खूप, गार झाल्यावर खूपच गरम आहे. बसून पिते का? इथे बसून हळूहळू कर, पडला. आमचं जेवण झालं आणि बसलो आहोत आणि आता आमची झोपेची वेळ झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye. Remember, you're worth it.
Bye.